जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील mahavitaran कंपनीने ग्राहकांसाठी एक भन्नाट योजना सुरू केली आहे. लकी डिजिटल ग्राहक योजना असे या योजनेचे नाव असून ऑनलाईन पद्धतीने वीज बिल भरण्याचा टक्का वाढावा हा त्यामागचा हेतू आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस नंतर सलग तीन महिने ऑनलाईन पद्धतीने वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर दुसरीकडे एक जानेवारी ते एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत नियमित ऑनलाईन पद्धतीने वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांना देखील संधी उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, या योजनेविषयीची सविस्तर माहिती जसे की लकी ड्रॉ कसा काढला जाणार आहे, योजनेची पात्रता काय आहे, बक्षिसे काय असणार आहेत, नियम व अटी काय आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, तीन मासिक लकी ड्रॉ योजना उपविभाग स्तरावर आयोजित केली जाणार आहे. योजनेच्या कालावधीमध्ये सलग मागील तीन किंवा त्यापेक्षा जास्त महिन्यांपासून ऑनलाईन पद्धतीने पैसे भरणाऱ्या आणि दहा रुपयांपेक्षा कमी थकबाकी असलेल्या ग्राहकांसाठी योजनेचा कालावधी पाच महिने असणार आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस, मे दोन हजार पंचवीस आणि जून दोन हजार पंचवीस मध्ये अनुक्रमे पहिला, दुसरा आणि तिसरा लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीने काढला जाणार आहे. ही योजना mahavitaranच्या अशा लघुदाब चालू वीज ग्राहकांसाठी लागू असणार आहे ज्यांनी एक एप्रिल दोन हजार चोवीस पूर्वी मागील एक वर्ष म्हणजे एकदाही वीज देयकाचा भरणा केलेला नाही किंवा ऑनलाईन वीज देयक भरणा पर्याय वापरलेला नाही. सदर योजना सार्वजनिक पाणी पुरवठा आणि पथदिवे श्रेणीतील ग्राहकांना तसेच फ्रँचायझी क्षेत्रातील ग्राहकांना लागू राहणार नाही. ग्राहकास योजनेच्या कालावधीमध्ये ऑनलाईन भरणा यामध्ये net banking, debit card, credit card, U P I wallet, cash card, N A C H, Q R code, NEFT इत्यादी वापरून सलग तीन किंवा तीनपेक्षा जास्त महिने भरणा करणे आवश्यक राहणार आहे. लकी ड्रॉच्या महिन्याच्या अगोदर सलग तीन किंवा त्यापेक्षा जास्त महिन्यात दरमहा एक असे ऑनलाईन भरणा पर्याय वापरून देयक अदा करणे आवश्यक राहील. दरमहा वीज देयक भरणा किमान रक्कम शंभर रुपये असणे आवश्यक आहे. ज्या महिन्यामध्ये लकी ड्रॉ घोषित केला जाईल त्याच्या आधीच्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी ग्राहकाची वीज देयक थकबाकीची रक्कम दहा रुपयांपेक्षा कमी असावी. योजनेच्या कालावधीमध्ये ग्राहक किंवा ग्राहक क्रमांक फक्त एकाच बक्षिसासाठी पात्र असणार आहे. तर बक्षीस काय असणार ते बघूया. प्रथम बक्षीस स्मार्टफोन, दुसरे बक्षीस देखील स्मार्टफोन आणि तिसरे बक्षीस स्मार्ट घड्याळ. तर मित्रांनो, या योजनेच्या नियम व अटी काय आहेत ते देखील बघून घेऊया. सदर योजना महावितरणाच्या वतीने ग्राहकांना ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या प्रयत्नांपैकी एक आहे. सदर योजना कोणत्याही प्रकारचे जुगार किंवा तत्सम गोष्टींना पाठिंबा किंवा प्रोत्साहन देत नाही. ही योजना सर्व ग्राहकांना विजेती बनवण्याची देखील हमी देत नाही. सदर योजनेअंतर्गत विजेत्यांच्या निवडीसाठी पारदर्शक संगणकीय पद्धतीने यादृच्छिक क्रमांक निवड प्रक्रिया वापरली जाणार आहे. या योजनेबाबत ग्राहकांना जागरूक करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, परंतु महावितरण प्रत्येक ग्राहकाशी थेट संवाद साधण्याची हमी देत नाही. या योजनेच्या प्रसिद्धीसाठी महावितरणकडून विविध माध्यमांद्वारे प्रयत्न केले जातील, जसे की महावितरणच्या वेबसाईटवर, वर्तमानपत्राद्वारे, ग्राहकांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर संदेश पाठवणे इत्यादी. महावितरणकडे उपलब्ध डेटानुसार बक्षीस जिंकणाऱ्या ग्राहकांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर ग्राहकांना संपर्क सूचित केले जातील. विजेत्या ग्राहकाकडून दहा दिवसांच्या आत प्रतिसाद न आल्यास सोडतीच्या प्रतीक्षा यादीत निवडलेल्या ग्राहक क्रमांकांना बक्षीस वाटप करण्याबाबतचा निर्णय पूर्णपणे महावितरणचा राहील. अकस्मात घटना घडल्यास सदरचा लकी ड्रॉ निलंबित करण्याबाबतचा पूर्ण निर्णय हा महावितरणकडे राहील आणि कोणताही विजेता ग्राहक अशा बक्षिसावर दावा करू शकत नाही. विजेत्याने ओळखीचा पुरावा जसे की पॅन कार्ड किंवा वास्तव्याचा पुरावा जसे की आधार कार्ड आणि चालू महिन्याचे वीज देयक व देयक भरणा केल्याची प्रत सादर करणे आवश्यक आहे. भाषांतरित आवृत्तीमधील एखाद्या अटी व शर्तीच्या अर्थाबाबतचा विवाद असल्यास इंग्रजी आवृत्ती ग्राह्य धरण्यात येईल. सविस्तर अटी आणि शर्ती पाहण्यासाठी महावितरणच्या संकेतस्थळाला भेट द्या. त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.